प्रभाग चौदाच्या विकास कामांकरिता युवा चेहरा निवडणुकीच्या रिंगणात, आम आदमी पार्टीला मत देण्याची उमेदवार अभिषेक परदेशी यांची विनंती. खोपोली नगरपरिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक चौदा हा महत्त्वाचा परिसर मानला जातो. वाढत्या शहरीकरणामध्ये प्रभाग क्रमांक चौदा हा परिसर मोडला जातो. त्यामुळे या प्रभागात हवी तशी कामे झाली नसल्याने प्रभागाच्या सर्वांगीण विकास कामाकरिता उच्चशिक्षित युवा चेहरा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. प्रभाग क्रमांक चौदा मधून ओबीसी आरक्षणातून आम आदमी पार्टीचा युवा संवेदनशील उमेदवार अभिषेक कैलास परदेशी निवडणूक लढवणार आहेत. नवे विचार, नवी आशा व नव्या उमेदीने प्रभाग क्रमांक चौदाचा फक्त आणि फक्त विकास करण्यासाठी आपण निवडणूक लढवत आहोत, याबाबतच्या भावना उमेदवार अभिषेक परदेशी यांनी देत आम आदमी पार्टीला पक्षाच्या झाडू या निशाणीवर मतदान करून मतदारांनी निवडून देण्याची विनंती केली आहे.
माझं नाव अभिषेक कैलास परदेशी. मी टेक्निकल एज्युकेशन घेतलंय, पण काही वर्ष झाली फायनान्स सेक्टरमध्येच काम करतोय. त्याच्यामुळे प्रत्येक क्षेत्रातल्या व्यक्तीशी भेटणं, बोलणं होत असतं. त्याच्यातूनच लोकांच्या गरजा, लोकांच्या निडेड्स काय असतं ते मला समजतात. आणि एक ॲडप्टिव्हनेस असते की कोणाशीही भेटल्यावर आपल्याला त्याच्यातली काय गरज आहे किंवा काय त्याचा मुद्दा आहे तो मला लगेच कळतं. तसंच इलेक्शनच्या बाबतीत माझ्याबरोबर घडलंय की काही आपले असे इंटेन्शन नव्हते. एक सर्वसाधारण घरातूनच मी येतो, की आपला काय बॅकग्राऊंड नाहीये राज राजकारणाचं किंवा कुठलाही, पण एक असतं की आपल्याला काहीतरी करायचंय. आज मी फायनान्शियली टर्म्समध्ये पण पैसा बघितलाय, एक व्यक्तिगत लोकांशी भेटणं, बोलणं, चालणं चालू असतं, पण सगळीकडे कुठेतरी जाऊन अडकतं, तर ते फक्त येऊन राजकारणावर अडकतं की राजकारणामध्ये कोणी युवा नाहीये किंवा जे आहेत त्यांनी मक्तेदारी राखली की बाबा माझा आजोबा नगरसेवक होता तर मी पण नगरसेवक व्हायलाच पाहिजे, किंवा माझे वडील नगरसेवक तर माझी बायको पण नगरसेवक व्हायला पाहिजे, किंवा मी कुठेतरी आजकाल इंटरव्ह्यू ऐकत असतो की एक मक्तेदारी चालू झाली आहे की कोणी आमच्या ह्या सीट होत्या आम्हालाच भेटायला पाहिजे, आम्हाला तेच. पण तिकडचा जो युवा असतो किंवा तिकडची जी व्यक्ती असते त्याचा जो त्या क्षेत्रामध्ये काम करण्याचा एक असतं संकल्पना, ती कधीच पूर्ण होत नाही, कारण की सगळे दाबले जातात. आज मी राहणार प्रभाग दहा मध्ये आहे, पण मी प्रभाग चौदा मध्ये उडी मारली आहे. आणि त्याच्याबद्दल असं होतं की दहा मध्ये उभं राहून फाट्यावरच्या राजकारणात पडायला पण मजा आली असती, पण ते म्हणतात ना, स्वतःच्या घरामध्ये प्रत्येक जण शाणा बनतो. मला शाणा नाही बनायचंय, मला लोकांच्या मनामध्ये जागा करायची आहे. त्याच्यासाठी मी हा निर्णय घेतला की आपण प्रभाग चौदा निवडवावं. आणि प्रभाग चौदा मध्येच का असं कोणी मला विचारलं तर मला एवढं समजतं की एक उच्च उच्च शिक्षित लोकांचा प्रभाग येतो हा. त्याच्यानंतर आमचे जेवढे शिक्षक होती, जेव्हा मी दहावीला होतो, आठवीला होतो, कॉलेजला होतो, मोस्ट ऑफ the कॉलेजवर आमचे जे टीचर्स लोक होते ते या एरियातूनच यायचे. दुसरं, आज इथे कल्चरल ऍक्टिव्हिटीज ज्या होतात त्या पण खूप चांगल्या प्रकारे होतात बाकी सगळ्या प्रभागांपेक्षा. तर असं काही वाटत नाही का काही कमी आहे, पण असं वाटतं की अरे प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रभाग आपला चौदा खूप मोठ्या प्रमाणावर होऊ शकतो. आज मी इथे गेल्या काही महिन्यांपासून वर्क करतोय, मला एवढं समजलं की प्रभागामध्ये काही गोष्टी करायला पाहिजे, जसं महिलांना रोजगार असेल की त्यांना रोजचं रोज कसं हे करतील. आज माझ्याकडे लोन घ्यायला लोक येतात, पण ते लोन घेऊन काय करायचं हे त्यांना कन्सेप्टच नाही माहित. ते घेतात, त्याचे ई एम I भरता भरता परत दुसरा लोन घ्यायला जातात. हे का होत आहे? कारण की आपल्या प्रभागामध्ये नियोजन नाहीये, की प्रत्येकाच्या घरी रोजगार प्रॉपरली जमा करता येत नाहीये किंवा प्रत्येकाला तेवढं हे नाही करता येत की त्याला लोन घेऊन जगावं लागतंय किंवा त्याला काहीतरी पर्याय शोधावं लागतंय प्रत्येक महिन्याला किंवा हे. पण आपण आपल्या युवकांना जे रोजगार देण्याची संधी किंवा त्यांना सक्षम बनवायचं, आज मला खूप म्हणजे कमी एजची पोरं भेटतात. आज माझा एज ट्वेंटी एट आहे, बट एक ट्वेंटी एट मध्ये असं वाटतं कुठेतरी की यार काही गोष्टी मला पहिले भेटल्या असत्या ना तर आज माझं फ्युचर डिफरंट असतं. तर आज मला प्रत्येक खोपोलीमधल्या एक एक नागरिकामध्ये ते दिसतं, ज्याचं वय आज एटीन प्लस आहे किंवा त्याच्यापेक्षा कमी आहे, की त्याला काहीतरी चांगलं आपण देऊ शकलो किंवा त्याच्या लाईफमध्ये काही गोष्टी ऍड करून देऊ शकलो तर तो त्या भविष्याला घडणारा अभिषेक परदेशी बनू शकतो, की त्याला त्याच्या आयु-, आयुष्यात असं बोलता यायला नको की मला वेळ तेव्हा भेटायला पाहिजे होती. आणि ती देण्याची एक सुंदर कल्पना घेऊन मी ह्या प्रभागात उतरलोय. आज प्रभागामध्ये फिरताना किंवा प्रभागाबद्दल प्रभागाच्या लोकांसाठी मी नवीन असेल, कारण की मी बाहेरून हे करतोय, पण एकू मी एकटाच नाहीये का जो त्या प्रभागातून बाहेरून येऊन, अ, निवडणुकीला सामोरं जातोय. आणि निवडणुकीला सामोरे जाण्याचं एकच कारण आहे की प्रभागामध्ये असलेले युवक, अ, सुशिक्षित लोक, ज्यांना त्यांचे विचार मांडण्याची ताकद आहे, त्यांनी कुठल्या पक्षाला बांधिलकी दिलेली नाहीये किंवा कोणीही हे केलेलं नाही. आज मी आम आदमी पार्टीच्या उमेदवार म्हणून उभा आहे, पण असं मला बोलायचं आहे की माझा जो चिन्ह आहे तो झाडू आहे. आणि झाडू का ठेवलाय की घरामध्ये लक्ष्मीचा चिन्ह मानला जातो झाडू. आणि कुठेतरी वाटतं की या झाडूच्या बटनाला लोकांनी मतदान केला, प्रभाग चौदाच्या लोकांनी मला एक मौका देण्याचा प्रयत्न केला, युवकांनी विचार केला की बाबा ह्या प्रभागात काहीतरी बदलू शकतो ह्या पोराला पुढे आणून, तर नक्कीच त्या शब्दाला मी जाणणार. आज माझी एक छोटीशी संकल्पना आहे की त्या संकल्पनेला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी प्रचार माध्यमांकडे हे केली, धाव केली की माझ्या ज्या गोष्टी त्या लोकांपर्यंत पोहोचाव्या. मी खोपोलीतलाच रहिवासी आहे आणि खोपोलीतच रिंगणात आहे. असं नाही का तो तिकडून आलाय किंवा इकडून आलाय, असं काही नाहीये. जेही करू ते खोपोलीसाठीच करायचंय आणि प्रभाग फक्त नाव आहे. आणि प्रभागासाठी करत असताना कुठेतरी वाटतं की स्वच्छ भारत झालं, तर तसे जे मिशन्स आहे, इंदोर सिटी झाली, आपण ऐकतो की ते एक नंबरला आहे, तर खोपोली का नाही? तर खोपोलीची सुरुवात आपल्या प्रभागातून झाली तर, आपला प्रभाग एक नंबरला आला तर नंतर ते पुढे पुढे जाऊन आपण खोपोलीला तिथपर्यंत नेऊ शकतो. आणि एक छोटस इन्सिडेंट आहे आयुष्यातला की राजकारण का, की दोन हजार सहा सात एक पेपरमध्ये वाचायची सवय लागलेली, तर कुठेतरी वाचलेलं की खोपोली नगरपालिका ही सगळ्यात श्रीमंत नगरपालिका आहे. तेव्हा पिंपरी चिंचवड सुद्धा नगरपालिका होती, पनवेल सुद्धा नगरपालिका होती, बट आज त्या दोन्ही नगरपालिका महानगरपालिका घडल्या आहे आणि तेवढीच कनेक्टिव्हिटी आपल्याला पण आहे. आपण काय लांब नाही आहोत त्यांच्यापासून, बट आपल्या इथे डेव्हलपमेंट कमी आहे. बट एक रेव्हेन्यू शेअर्स असू द्या किंवा काही असू द्या, तरी आज खोपोली नगरपालिका खूप पुढे आहे. आणि तिचं जे वे ऑफ हे असतं की त्यांना कसं डिस्ट्रीब्यूट करायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण हा युवकांना मोका द्यावा हे मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि एक शेवटची कन्सेप्ट होती, एक सण ग्रामपंचायत असू द्या, ग्रुप ग्रामपंचायत असू द्या, नगरपंचायत असू द्या, तिकडच्या जे अधिकार असतात त्या त्या सरपंचकडे असतात, ग्रामसेवकाकडे असतात की काही नवीन गोष्टी डेव्हलप करायच्या असेल तर ते करतात. तसं आपल्या खोपोली नगरपालिकेकडे पण आहे की एक सन्मान निधी आपण जाहीर करावी, पुढे जाऊन प्रयोजन करावा की ज्यांचे घर हात म्हणजे जे रोज काम करतात, रिक्षा चालक असो कोणी असो, त्याला रोजचं रोज मानधन कमवल्यावर त्याचं घर चालतं. अशा व्यक्तींचे घर सुधरवण्यासाठी, त्यांना प्रयोजन करण्यासाठी, आणि प्रभाग चौदा मध्ये खूप मोठा वर्ग आहे रिक्षा चालकांचा किंवा हातावर ज्यांचे पोट आहे, जे रोज कुठेतरी काम करतील तेव्हाच त्यांचे घर चालतील, अशा सुरुवात इथून करायची आहे. पण खोपोलीसाठी विजन आहे, बाकी दुसऱ्या गोष्टी अशा काहीच नाही जे मी तुम्हाला सांगायचे. आणि केल्यानंतर आणि ह्यासाठी आपल्याला दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस ला सकाळी साडेसात ते साडेपाच वाजेपर्यंत प्रभाग चौदा साठी एक झाडूचा बटन दाबायचा आहे. बाकी तुमचा निर्णय तुम्ही ठरवणार आहात की कोण तुमचा नेता बनेल किंवा कोण बनेल. मला नेता नाही बनायचं, मला नगरसेवक नाही बनायचंय. मी माझ्या संकल्पनामध्ये पण हे सांगितलंय की मला सर्वसामान्य नागरिकाचं सेवक बनायचंय, त्याच्यासाठी हे माझे प्रयत्न चालू आहे. बाकी सगळ्यांचे धन्यवाद. जय महाराष्ट्र आणि सत्यमेव जयते.